आज आपण ज्याचं उत्तर क पासून सुरू होणार आहे असे प्रश्न ह्या ठिकाणी आपण घेणार आहोत. तर माझा एक पहिला प्रश्न असा आहे, घरातील सर्व जणांचे मिळून होणारं कुटुंब. ओके. पूर्वी उजेड होण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य. चला, पूर्वी उजेड होण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य.
कंदील.
ओके, कंदील. हम्म. स्वयंपाकघरात भाजी बनवण्यासाठी वापरतात.
कढई.
कढई. हा. आपलं राष्ट्रीय फूल.
कमळ.
कमळ. आपण चहा ज्या वस्तूने पितो त्या वस्तूचं कप.
कप.
एक चारचाकी वाहन,
बस.
त्याला काय म्हणतो आपण? क पासून सुरू होणारा शब्द आहे.
कार.
कार. एका पक्षाचं नाव.
कावळा.
जो प्राणी पाण्यामध्ये राहतो आणि जमिनीवरच चालतो.
कासव.
कासव. पूर्वी राजे महाराजे जेथे राहत असत.
किल्ला.
किल्ला. हम्म. ज्याचं आपण जेवणामध्ये लोणचं घालतो.
कैरी.
कैरी. शरीराचा एक अवयव.
कान.
पेनाने आपण ज्यावर लिहितो.
कागद.
शेतकरी शेतात काय करतात?
काम.
काम. लाकूड कापण्यासाठी वापरले जाणारं साहित्य.
कुऱ्हाड.
अं. क पासून सुरू होणारा जिल्हा.
कंदा.
जिल्हा म्हटले मी. चला, क पासून सुरू होणारा जिल्हा.
कोल्हापूर.
कोल्हापूर. ओके. दिवाळी सणाला आपण एक पदार्थ बनवतो, त्याचं नाव करंजी. ओके. ज्या दुकानाचं नाव क पासून सुरुवात होतंय असं दुकानाचे नाव सांगा.
किराणा.
किराणा. हा. आपण अंगावर घातलं जाणार कपडे.
कपडे.
आपण घरातील घाण ज्या ठिकाणी टाकतो त्याला काय म्हणतो?
कचराकुंडी.
कचरा कुंडी. हो. दरवाजाला लावले जाणार.
नाही. चला, कुलूप बरोबर आहे. खड्डे खोदण्यासाठी वापरलं जाणारं साहित्य?
कुदळ.
कुदळ बरोबर आहे. ओके, ठीक आहे, धन्यवाद.